अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहन चालकास विचारपूस केली असता वाहनातील गोवंश तस्करांनी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना शेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक 24 फेब्रुवारी रोजी घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गाडी क्रमांक M 04 FU 5535 मध्ये 5 गोवंश निर्दयतेने कोंबलेले आढळून आले. त्याची माहिती शेगाव शहर पोलीस स्टेशनला देण्यात आली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी ते वाहन पोलीस स्टेशनला लावण्याचे वाहनधारकांना सांगितले. परंतु त्याच वेळेस तेथे जमलेल्या 50 ते 100 मुस्लिमांनी ते वाहन पोलीस स्टेशनला नेण्यास नकार दिला व पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी शहरातील बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला असता मुस्लिम समुदायातील काही युवकांनी शिवीगाळ व धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे प्रखंड तालुका अध्यक्ष विजय राठी यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावरही काही मुस्लिम युवकांनी अचानक हल्ला केला. यामध्ये त्यांच्या डोक्याला व छातीला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे अशा गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी शहरातील विश्व हिंदू परिषद बजरंग दल संघटनेच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.